आणि एक महत्त्वाची बातमी, हॉल तिकीटवरील जातीच्या रकान्याचा निर्णय रद्द करण्यात आलेला आहे. 10वी 12वीच्या विद्यार्थ्यांना आता एक नवं हॉल तिकीट मिळेल. जात प्रवर्गाचा उल्लेख केल्यानं वाद निर्माण झालेला होता. आता 23 जानेवारीला नवं हॉल तिकीट मिळेल. आपण बघतोय अत्यंत महत्त्वाची बातमी, विद्यार्थ्यांसाठी सुद्धा हॉल तिकीटवरील जातीच्या रकान्याचा निर्णय आता रद्द करण्यात आलाय. 10वी 12वीच्या विद्यार्थ्यांना त्यामुळे नवं हॉल तिकीट मिळणार आहे. रेवती हिंगवे आपल्या प्रतिनिधी आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडले गेले आहेत. रेवती.
नक्कीच सौरभ, आपल्याला जसं माहिती आहे की काल जेव्हा दहावीच्या परीक्षेचे हॉल तिकीट देण्यात आलेले होते तेव्हा त्याच्यावरती जाती प्रवर्गाचा उल्लेख करण्यात आला होता आणि त्यामुळे बराचसा विरोध आपल्याला पाहायला मिळाला. आणि त्यावरती शरद गोसावी जे महाराष्ट्र राज्य उच्च आणि माध्यमिक शिक्षण मंडळाचे अध्यक्ष आहेत त्यांनी स्पष्टीकरण देताना सांगितलं होतं की शिष्यवृत्तीसाठी खरं तर हा जात प्रवर्ग हॉल तिकीटवरती त्याचा उल्लेख करण्यात आलेला होता, पण बराचसा विरोध त्याच्यावरती आल्यानंतर हा निर्णय रद्द करण्यात आलेला आहे आणि 12वीचे हॉल तिकीट पुन्हा एकदा ज्याच्यावरती जातीचा प्रवर्गाचा उल्लेख नसेल ते 23 जानेवारीला मिळणार आहेत ऑनलाईन त्यांच्या संकेतस्थळावरती आणि 10वीचे 20 जानेवारीपासून ऑनलाईन त्यांच्या संकेतस्थळावरती उपलब्ध असणार आहे. mahssc.gov.in या संकेतस्थळावरती हे हॉल तिकीट उपलब्ध असणार आहेत. सौरभ.
निश्चितच रेवती, या संदर्भातले अधिकचे अपडेट्स आम्ही घेऊ. तुर्तास धन्यवाद.